7 सप्टेंबर पासून कोकणातील सर्वात मोठा सण म्हणजेच गणेशोत्सवाला सुरुवात होते आणि याच पार्श्वभूमीवरती कोकणामध्ये, खेडमध्ये, तालुक्यामध्ये आता भाविक जण मोठ्या प्रमाणात दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. दळणवळणाचं साधन असलेल्या खेड बस स्थानकात मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी होते. आज खेड बस स्थानकाची अवस्था पाहिली तर अतिशय बेताची झाली आहे. बस स्थानकात बसण्यासाठी व्यवस्था नाहीये, शेडचे पत्रे फुटले आहेत, त्यातून पाणी गळतंय. खेड बस स्थानकामध्ये एकमेव असलेलं कॅन्टीन देखील बंद अवस्थेत आहे. त्यामुळे रात्री बेरात्री येणाऱ्या प्रवाशांचे आणि लहान मुलांचे यामुळे हाल होत आहेत. जर खेड बस स्थानकात प्रवाशांची योग्य ती सोय झाली नाही तर खेड काँग्रेस रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशारा तालुका अध्यक्ष गौस खतीब यांनी दिला होता. तरी तात्काळ कॅन्टीन सुरू करा, नाहीतर स्थानिक बचत गटांचे स्टॉल तरी सुरू करा अशी मागणी करत वेळ पडली तर जनतेच्या सोयीसाठी कॅन्टीन फोडू असा इशारा देखील काँग्रेस पर्यावरण जिल्हा प्रमुख किरण तायडे यांनी दिला होता. तरी आता याचीच दखल घेत खेड बस स्थानकात किरण तायडे आणि युवक खेड तालुका अध्यक्ष स्वराज गांधी यांच्या उपस्थितीमध्ये अंकिता शिगवण यांच्या स्वयंसहायता बचत गटाचे स्टॉल उभारण्यात आले. तसेच कॅन्टीन देखील लवकरात लवकर सुरू करू असं वचन आगार प्रमुख यांनी दिलंय.
गणेशोत्सवाच्या तोंडावरती खेड ST स्टँडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपले प्रवासी येत असतात आणि अशा वेळेला आपल्या ज्या STमध्ये जी एकमेव असलेली कॅन्टीन आहे बंद होती आणि इथे खाण्यापिण्याची सोय नव्हती. त्याच्यामुळं संध्याकाळच्या किंवा रात्रीच्या टायमाला येणारे जे प्रवासी होते किंवा लहान मुलं असतील यांना जो होणारा त्रास होता, हा त्रास पाहून काँग्रेस पक्षाने कालच एक इथल्या आगार प्रमुखांना एक निवेदन दिलं होतं की या ठिकाणी हे कॅन्टीन त्वरित चालू करा, नाहीतर इथं कुठली तरी सोय तरी करा, जेणेकरून तिथल्या प्रवाशांना हा जो त्रास आहे, गैरसोयीचा त्रास आहे, तो होणार नाही. आणि जर ते झालं नाही तर आम्ही हे जे कॅन्टीन आहे ते फोडायला लागलं तरी पण फोडू, असा मी त्यांना एक इशारा दिला होता. आणि त्याचाच परिणाम आज दुसरा आपल्याला बघायला मिळतं की जे आपल्याला हे जे महिला बचत गटाच्या मार्फत या ठिकाणी एक स्टॉल, जो सुविधा ज्या ठिकाणी खाण्यापिण्याच्या सगळ्या सुविधा देता येतील असा एक स्टॉल हा इथे लावलेला आहे. आणि हे काँग्रेस पक्षाच्या मुळे तालुका अध्यक्ष माननीय गौस खतीब साहेब आणि सर्व काँग्रेस पक्ष खेड तालुका यांच्या या ताकदीमुळे हे शक्य झालं. तर मी आगार प्रमुखांचे आभार मानतो की आमच्या या मागणीला त्यांनी मान दिला आणि हा या ठिकाणी महिलांना आमच्या कुठेतरी रोजगार मिळेल याचाही त्यांनी विचार केला आणि हा स्टॉल इथे लागलेला आहे. तर सर्व प्रवासी जे आपले मुंबईकडनं किंवा कुठूनही ज्या ठिकाणी आपल्या खेड कोकणामध्ये येणार आहेत त्यांनी याचा लाभ घ्यावा एवढंच.
आज गणपती सणानिमित्त इथेही ह्या ST स्टँडवरती जी आज अडचण भासवते की इथे येणाऱ्या प्रवाशांना चहा किंवा नाश्त्याची सोय नाही आहे आणि त्यानिमित्ताने हा घेतलेला म्हणजे केलेला विचार किंवा हे लोकांपर्यंत पोहोचावं, लोकांच्या लक्षात आणून द्यावं असं हे काम आमच्या खेड तालुक्यातील जिल्हाध्यक्ष पर्यावरण युवा जिल्हाध्यक्ष आणि दोष खतीब हे दोन्ही कार्यकर्त्यांनी, मग कार्यकर्ते कोणतेही असू दे, काँग्रेसचे असू दे, अगर कोणतेही असू दे, पण त्यांच्याही लक्षात आलं आणि त्यांनी हे महिला बचत गटासाठी आज त्यांनी संधी दिली की जेणेकरून तेवढ्या महिलांना उद्योगही मिळेल आणि येणाऱ्या लोकांची सोयी चांगली होईल. म्हणून त्याने आज इथे आमच्या गटाला प्राधान्य दिलं की तुम्ही तेवढी सोय करा आणि लोकांची सेवा करा. ही सेवा करायची संधी त्यांच्यामुळं माननीय किरणजी तायडे यांना मी जवळजवळ 15 वर्ष आज आम्ही ह्या खेड तालुक्यामध्ये प्रत्येक कामासाठी ते पुढे असतात, तर प्रत्येक कामाशी त्यांची मला मदत लागते किंवा त्यांची मी मदतीचा नेहमीच हात पुरवते. त्यामुळे आज त्यांचे मी आभार मानते की त्यांनी महिला बचत गटाला ही संधी दिली. तेव्हा सर तुमचे मनापासून धन्यवाद देते आणि अशी सगळ्या गटांना, सगळ्या महिलांना तुम्ही ही संधी द्याल अशी मी तुम्हाला विनंती करते आणि इथेच थांबते.